संतांचा महिमा सामान्य नसतो. संत महात्मे येतात, आपल्या उद्धारासाठी येत असतात, आपलं कल्याण व्हावं ही सद्भावना त्यांच्यामध्ये असते. अरे आपण सगळी त्यांची लेकरं आहोत, अरे आपला उद्धार व्हावा, आपलं कल्याण व्हावं याच्यासाठी कधी कधी वामनभाऊ महाराज आधी प्रेमामध्ये सांगायचे. लोकांनी प्रेमाने नाही ऐकलं ना, मग कठोर शब्दाचा मारा करायचा, मुखातून शब्द बाहेर पडायचा, तो शब्द खरा ठरायचा. त्याचं एकमेव कारण म्हणजे रिद्धी सिद्धी त्यांच्या दासी. अरे रिद्धी सिद्धी दासी होत्या, मुखातून शब्द बाहेर पडावा, तो शब्द खरा व्हावा. एका गावामध्ये वामनभाऊ महाराजांचं दुसऱ्या दिवशी कीर्तन आणि आदल्या दिवशी चावडीसमोर मंडप लावण्याचं काम चालू आहे. आणि एक जणाच्या दुकानासमोर मंडप जात होता अशोक महाराज, आणि तो दुकानदार ना मंडपच लावून देत नव्हता. माझ्या दुकानासमोर मंडप लावू नका, मला जायला यायला रस्ता ठेवा. तो मंडपवाला म्हणला, अहो लावू द्या हो, हे भाऊंचं कार्य आहे, भाऊंचं कीर्तन आहे, धर्माचं कार्य आहे, तुम्ही अडथळा आणू नका. मला मंडप लावण्याचं काम सांगितलंय, नाही लावायचा माझ्या दुकानासमोर मंडप, मला जायला यायला रस्ता ठेवा. तो मंडपवाला वैतागला, गडावरती गेला, भाऊ उद्या तुमचं कीर्तन आहे, पण काय करावं, एक दुकानदार ना मंडपच लावून देत नाही. भाऊ म्हणे मंडप लावून देत नाही, हा धर्माच्या कार्यामध्ये अडथळा आणतोय, हा परमार्थामध्ये अडथळा आणतोय ना, मंडप लावून देत नाही काय, जाऊ दे नको लावू त्याच्या दुकानासमोर मंडप, त्याला जायला रस्ता ठेवू. दुसऱ्या दिवशी त्याचं मड गेलं तिथून. विनोद नाही, ते वामनभाऊ महाराजांच्या मुखातला शब्द आहे, तो जगाच्या मालकाला खरा करावाच लागत होता. ते भाऊंच्या मुखातला शब्द आहे, तो शब्द आमच्या सारख्याच्या मुखातला शब्द नाही. आमच्या सारख्याने म्हणावं बरं आत्ताच्या महाराजांनी, त्याला जायला रस्ता ठेवू, त्याच्या आधी महाराज जाईन तिथून. नाही अशोक महाराज, दस महाराज आपण जातो पण समोरचा जायचा नाही. वाक्य ध्यान देऊन ऐका, मुखातून शब्द बाहेर निघलेला खरा ठरायला वाणीमध्ये तेवढी ताकद असावी लागते, तेवढं तप असावं लागतं, तेवढी साधना असावी लागते, तेवढा अधिकार असावा लागतो, तेवढा भगवंताप्रती भाव असावा लागतो, तेव्हा मुखातून शब्द बाहेर निघलेला खरा ठरतो. आमच्यासारख्याच्या मुखातून बाहेर निघलेला शब्द कधीच खरा ठरत नाही. पाठीमागच्या वर्षी मला एक जण दिंडीमध्ये भेटलं होतं, आहे का नाही अमोल महाराज, आपण सोबत होतो. ते आलं आणि माझ्या पाया पडलं, म्हणलं महाराज मला आशीर्वाद द्या. मी म्हणलं जा तुझं कल्याण होईल. त्या दिवशी मला ते भेटलं, मी म्हणलं बरं चाललंय का, तो म्हणला 10 एकर इकलं. ज्याला कळलं त्याला धन्यवाद. विनोद कळायला सुद्धा 5Gचं नेटवर्क लागतंय बघ. मी काय आशीर्वाद दिलता, तुझं कल्याण होईल, आणि त्यांनी 10 एकर इकला. आमचा कुठं शब्द खरा ठरतोय. नवीन लग्न झालेलं जोडपं माझ्याकडे आलं, म्हणे महाराज ही माझी मिसेस, मिसेस कळत नाही, जनावर आपलं ते बायको. तो म्हणे महाराज हिला 7वा महिना आहे. म्या म्हणलं बर महाराज तुमच्या पायावरती 500 रुपये ठेवल्यात. म्या म्हणलं बर. ते म्हणला सांगा हिला पोरगा होईन का पोरगी. मग मला कळालं हे 500 रुपये सोनोग्राफीचे आहेत म्हणून. त्याला म्या सांगितलं जा तुला पोरगा होईन. ते म्हणे महाराज पोरगा नाही झाल्यावर. म्या म्हणलं पोरगी नक्की होईन.
आता पोरगा नाही तर पोरगी, दोन्हीपैकी काहीतरी होईनच ना. बरं पोरगा होईन का पोरगी होईन का कळायला मी काय देवऋषी आहे का मी काय डॉक्टर आहे? काही गले आपल्या दारात येतात, ते लई भारी शब्द बोलतात बघा. असे 10 शब्द फेकणार, त्या 10 शब्दाला एक तरी शब्द आपल्या मनासारखं बोलणार, महाराज खरं आहे तुमचं, खरं आहे. एक जण दारात येतो, ते म्हणतो माय तुझ्या नावानं देवाला 11 रुपयाचं तेल व्हायला म्हणतो, 11 रुपये द्यायचे असेल तर दे, नाहीतर देऊ नको, तुझं मन बघत होतो. एक गोष्ट सांगतो बघ, आमुष्याला तुझ्या पोटात दुखतं, पौर्णिमेला तुझ्या छातीत चमक निघती, आणि एक लाखातली गोष्ट सांगतो बघ, लग्न झाल्यापासून तुझं तुझ्या नवऱ्याचं एक दिवस पण जमलं नाही बघ. ती म्हणले बाबा तुमचं खरं आहे, ते मेल्याचं माहो एकच दिवस जीवन एकच दिवस जमलंय, परत त्याचं माहो जमलंच नाही बाबा, हे काय 111 रुपये. अशी गंमत आहे बघा. नवीन लग्न होऊ द्या, संसारात मजा असते. शिवाजी महाराज तुमचं झालंय का? झालंय ना? नवीनच ना? किती दिवस झाले? 10 वर्ष झाले बघा. आमचं अजून नाही झालं म्हणून आणि आम्हाला करायचं पण. नवीन लग्न होऊ द्या, बायकोला फक्त पाण्याचा तांब्या मागू द्या, पाण्याचा तांब्या आण ग, लगे पाण्याचा तांब्या पुढे. नवीन लग्न झालेलं आहे ना, नवीन नवीन संसार लय गोड वाटतो. जेवणाचं ताट वाढ ग, लगे जेवणाचं ताट पुढं. आणि लग्नाला फक्त 3-4 वर्ष होऊ द्या, बायकोला फक्त जेवणाचं ताट मागू द्या, बायकोला फक्त पाण्याचा तांब्या मागू द्या, पाण्याचा तांब्या आण ग. ती म्हणती महाराज तुम्ही पण प्या आणि मला पण. बघा बघा किती अनुभव आहे. तुम्ही म्हणता तुम्हाला कसं एवढं माहिती? अनुभव आहे नाही आले अंगा नाही झाला आपल्यावर. काळजी करू नका. हा संसार आहे बघा. नवीन नवीन संसार गोड वाटतो, पण जसं जसं संसारामध्ये दिवस जातात ना, अरे वय वाढल्याच्या नंतर किंमत वाढते ना, त्याला परमार्थ म्हणतात. आणि वय वाढल्याच्या नंतर किंमत कमी होते, त्याला संसार म्हणतात. संसारामधला आणि परमार्थामधला फरक आहे, लक्षात घ्या. वाक्य विनोद सोडा, पण मी तुम्हाला काय सांगत होतो, ते भाऊच्या मुखातला शब्द होता, तो शब्द खराच ठरला. आम्ही किती जरी म्हटलं तुला पोरगा होईना, झाली एखाद्याला पोरगी, मग त्याला काय कळतंय? आणि झालं एखाद्याला पोरग, ते महाराजाचं खरं होतंय बरं का, होय महाराजाचं खरं होतंय, चला बरं ते महाराजाकडून नारळ आणू. नारळ आणायचं, आम्ही 10-5 हजार घ्यायचे आणि गायब व्हायचं. आणि नाही पोरग झाल्यावर बसा बोंबलत, आमचं नाही खरं ठरत. ते मला सांगा, पोरगा होईन का पोरगी होईन का कळायला शिवाजी महाराज त्याला डॉक्टरच असावं लागतो. सोनोग्राफी केल्याच्या नंतरच कळतं काय होईल. डॉक्टर सुद्धा हल्ली असे झालेत, नवीन डॉक्टर ऑपरेशन थिएटरमध्ये गेलं, जाताना त्या हरणबुक्का सोबत घेऊन गेलं, ते पेशंट घाबरलं, डॉक्टर हा हरणबुक्का कशासाठी आणला? ते डॉक्टर म्हणला हे माझं पहिलंच ऑपरेशन आहे, सक्सेस झालं तर मला, नाही तर तुला. अशी गंमत आहे. ते डॉक्टरला कळ बघा, आमच्यासारख्याला कळणार नाही. सांगण्याचं तात्पर्य एक, विनोद सोडा. अशी मध्ये मध्ये थोडीशी फवारणी केली हा हा फुलं येत बघा, झाडं नाही फुलं, ते गव्हावरले किडे मरते पुन्हा काय का नाही, कांद्यावरले किडे फवारणी केल्याच्या नंतर तसं करावं लागतं, नाही तर महाराजांनी लयच बोर केलं. कालचं कीर्तन काय सांगितलं, अशी गंमत होते. विनोद सोडा, सांगण्याचं तात्पर्य ते भाऊच्या मुखातून निघलेले शब्द होते. ते शब्द आज अजरामर आहेत, काल अजरामर होते आणि उद्या सुद्धा अजरामर राहणार आहे. अरे संतांच्या मुखातून निघलेला शब्द म्हणजे अमृतमय होत असतो. अरे ही संत महात्म्याची ताकद असते. संत महात्मे येतात आणि आपला उद्धार करून जातात. म्हणून आपण संत महात्मे आपल्याला योग्य तो दिशा दाखवून देण्याचं काम करतात. म्हणून संतांनी दाखवून दिलेल्या मार्गावरून चालत जायचं, दुसरा कुठला विचार करायचा नाही. अरे हा संप्रदाय आहे. अरे जगाच्या पाठीवरती एकमेव असा संप्रदाय आहे, सर्व धर्म समभाव, यारे यारे लहान थोर यासी भलती नारे नर, तुम्ही कुणी या आणि शुद्ध होऊन जा.